जर महंत रामगिरी महाराज हा माणूस भगव्या कफणीतला मवाली असेल तर होय, आम्हीही बिनकफणीवाले मवालीच आहोत. कारण रामगिरी महाराज जे विचार मांडतात तेच विचार आमचेही आहेत, आम्हीही त्याच विचारांचे आहोत. औरंग्याचा सेवक इम्तियाज जलील जर रामगिरी महाराजांना मवाली समजत असेल तर मग आमच्यासारखे लाखो करोडो हिंदूसुद्धा मवालीच आहेत. सत्य मांडलं की ते बोचतं. इस्लामबद्दल एखाद्या हिंदूने काहीही बोललं तर ते या लसणीच्यांना खुपतं. पण यांचे मुल्ले मौलवी याच गोष्टी अगदी चवीचवीनं सांगतात आणि डंके की चोट पर सांगतात. होय, आमच्या पैगंबरानं असं केलं होतं आणि ते इस्लामिक धर्मपुस्तकात लिहून ठेवलेलं आहे. कुणी लिहिलं आहे? तर ज्या हजरत आयेशा मातेचा उल्लेख होतो दरवेळी, खुद्द त्यांनीच लिहून ठेवलं आहे. जसा पवित्र कुराण हा इस्लामचा धर्मग्रंथ मानला जातो, तसंच हदीस नावाचा जो प्रकार आहे त्याला वाटल्यास धर्मपुस्तक म्हणता येईल. कारण कुराणात धर्माचरणाबद्दलच्या आयती लिहिलेल्या आहेत, आयत लिहिलेल्या आहेत त्यात. पण हदीसमध्ये पैगंबराच्या जीवनातल्या प्रसंगाचं लिखाण आहे. जसं आपल्या धर्मात लीला चरित्र लिहिलं जातं, एखाद्या देवतेच्या लीला आणि अवतार कालखंडात त्यांनी केलेल्या चमत्कारांचं रसभरीत वर्णन असतं, तशा खंडीभर पुस्तकांसारखंच इस्लाममध्ये हदीसला महत्त्व आहे. मी मुद्दाम खंडीभर हा शब्द वापरला कारण सर्व शक्तिमान असा एकच देव आहे, त्याला आपण शरण जायचं असतं. पण आपल्याकडच्या ढोंगी बाबाबुवांनी अनेक काल्पनिक देवदेवता निर्माण करून आपापल्या मठांचा उद्धार करून घेतला आहे. हिंदूंनी आता आपल्या श्रद्धांना विधायक स्वरूप देण्याचं, विधायक वळण देण्याचं जी वेळ आलेली आहे. असो, आपण इम्तियाज जलील रामगिरी महाराजांचं वक्तव्य आणि हदीसमधला पैगंबराच्या विवाहाचा उल्लेख यावर बोलत आहोत. पुढे मी काही फॅक्ट्स तुमच्यासमोर मांडणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. परवा वैजापूरच्या शहा पंचाळे या गावी महंत रामगिरी महाराज यांचं एक प्रवचन सुरू होतं, हरिनाम सप्ताह सुरू होता खरं तर. त्यात रामगिरी महाराज बोलत होते आणि त्यांनी सध्या देशात सनातन धर्म आणि या धर्माचं पालन करणारा हिंदू कसा अडचणीत आलेला आहे याचं उदाहरण देत असताना त्यांनी बांगलादेशातल्या हिंदूंची अवस्था श्रोत्यांसमोर मांडली. त्यात झालं काय तर इस्लामचं पालन करणाऱ्यांना आपण उपहासानं शांतिदूत म्हणतो, पण त्या घेवड्यांना खरंच असं वाटू लागले की ते शांतिदूत आहेत खरोखरीचे. त्यामुळे प्रत्यक्षात हिंसक, अभिरुचीहीन आणि अनकल्चर्ड अशा त्यांच्या धर्माबद्दल जे कुराणात लिहिलं आहे ते कुणी त्यांच्या तोंडावर मारलं की ते सांगणारा यांच्या लेखी मवाली असतो.
महंत रामगिरी महाराजांनी आपल्या संपूर्ण प्रवचनात अनेक दाखले दिलेत की पाकिस्तानातले मुल्ले मौलवी ढसढसा रडून कॅमेरासमोर सांगू लागलेत की लाखो करोडोंच्या संख्येनं मुसलमान लोक स्वखुशीनं इस्लामचा त्याग करू लागलेत. या मंडळींची स्वतंत्र अशी एक्स मुस्लिम नावाची कम्युनिटी बनली आता. या एक्स मुस्लिमांचे यूट्यूब चॅनल्स आहेत. या चॅनलवर इस्लामच्या सो कॉल्ड पवित्र धर्मग्रंथातल्या अपवित्र करामती ते जगजाहीर करत असतात. त्यांना करोडो व्ह्यूज मिळतात, त्यांचे सबस्क्रायबर्स मिलियन्समध्ये आहेत. या एक्स मुस्लिमांना समाजातून प्रतिसाद का मिळतो याची कारणं इस्लामच्या ठेकेदारांनी शोधायला हवीत. पण ते उलटे हिंदूंच्या प्रवक्त्यांना मवाली म्हणतात किंवा एखाद्याच्या नावानं सरतनसे जुदाचा फतवा काढून मोकळे होतात. 10,000 हिंदूंच्या वस्तीत राहणारे 100 मुसलमान हे जगातले सर्वात सुरक्षित अल्पसंख्य असतात. कारण हिंदू सहिष्णू आहे, तो सुसंस्कृत आहे, कल्चर्ड आहे, त्याला सर्व धर्म समभाववाला वडापाव आवडतो. पण या उलट 100 हिंदू 1000 मुस्लिमांच्या वस्तीत जीव मुठीत घेऊन राहतो. मुंबईतल्या मालाड मालवणीतल्या ज्या मोजक्या हिंदू वस्त्या आहेत तिथं काय चित्र आहे? कुर्ला नेहरू नगर असो, बैल बाजार असो कुर्ल्याचा, बेहरामबाग जोगेश्वरीचा, बेहरामपाडा वांद्र्याचा, अगदी दक्षिण मुंबईत पायधुनी डोंगरी, काय अवस्था आहे? हिंदूंची घरं जबरदस्तीनं बळकावली जातात, लँड जिहाद सुरू आहे तिकडे. लव जिहादच्या नावाखाली अजून काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. हिंदूंच्या लेकीबाळींना गल्लीतून सरळ जाता येत नाही. जीवाचं भय तर आहेच, अब्रू कधी लुटली जाईल याचा नेम नसतो. धारावीत आमच्या एका हिंदू बांधवाला कापून मारून टाकला रस्त्यावर. आता असा हा जगातला सर्वात शांतिप्रिय समाज, सगळ्यात कल्चर्ड समाज, या समाजाविरोधात बोलणारे मूर्खच आहेत की मग. पण हे बोलणारे का बोलतात? तुम्ही वागता ते तुम्ही निर्माण करू पाहत असलेल्या प्रतिमेच्या नेमकं उलट नसतं का? तुमच्या धर्मग्रंथात जे जीवनमूल्य लिहून ठेवली आहेत, कोणत्या वयात लग्न करायचं, किती लग्न करायची, त्यांची संख्या काय असेल, बरं कोणाशी करायची, नातं काय असेल तुमचं, कोणत्या नातेवाईकाच्या मुलीशी किंवा स्त्रीशी पुरुषाने लग्न करायचं, ह्याबद्दलही जे काय आहे ते चक्रावून सोडणार आहे. स्त्री म्हणजे काय तर उपभोग्य दासी, मशीन. तिला हवा तेव्हा तलाक द्या, परत मूड बनला तर हलाला करून तिला पांघरुणात घ्या, परत हलाला करणारा परपुरुष मुल्ला मौलवी आपल्या वासनेची जी वखवख असते ती किमान 15 दिवस त्या स्त्रीवर काढतो. अशा या दुसऱ्यानं बाटवलेल्या बाईला पुन्हा आपल्या जनानखान्यात घेणारे हे अभिरुचीहीन पुरुष ज्या धर्मात जन्मले आहेत आणि ही असली घाणेरडी जीवनमूल्य शिकवणारा तो धर्म किती महान म्हणायचा. पूर्वी हे उघडपणे बोललं जात नव्हतं, पण तुमचे धर्मगुरूच आजकाल यूट्यूब किंवा तत्सम मीडियावर येऊन ही नीतिमूल्य जगासमोर मांडतायत. आम्हाला कुठे माहिती होतं, आम्ही कुठे वाचले कुराण. गुगलमुळे एका क्लिकवर या नीतिमत्ता शून्यतेचा जगभर बबरा होऊन जातोय. मग एक ती nupursharma जाहीरपणे बोलली, बोलली कसलं, तिला उकसवलं, तिला विचारलेल्या एका प्रश्नाचं उत्तर तिनं दिलं, तेही हदीसमधल्या एका परिच्छेदाचा दाखला देत.
तर त्या नुपूर शर्माला सर तनसे जुदाचा फतवा काढला तुम्ही. परवा महंत रामगिरी महाराज बोलले तर त्यांना भगव्या कफनीतला मवाली म्हणू लागले. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. भला हो उस एकनाथ शिंदे जी का, जो बिंदास खड़ा हो गया है हिंदुओं की शान में, संतों की आन बान में. या माणसानं गुन्हा दाखल झालेल्या रामगिरी महाराजांच्या सोबत बेधडकपणे स्टेज शेअर केलं. वर आपल्या भाषणात छाती ठोकपणे सांगितलं की आमच्या संतांचा अपमान आम्ही कधीच खपवून घेणार नाही आणि आमच्या संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. लोकसभेला महायुतीचा जो पराभव झाला त्यानंतर एक प्रकारची धास्ती बसली होती या लसणीच्या कांड्यांची राज्यकर्त्यांच्या मनात. या धास्तावलेल्या राज्यकर्त्यांनी लांडग्यांच्या बोकडदाड्या कुरवाळण्याचे उद्योग सुरू केले, आरंभले होते. पण अचानक शिंदेंनी जो धर्माभिमान दाखवला त्यामुळे एक हिंदू म्हणून त्यांचा अभिमान वाटतोय मला आज. हाच रस्ता आहे राजकीय विजयाकडे जाणारा. भगवा झेंडा खांद्यावर घेऊन फिरणाऱ्यांनो, त्या भगव्याला राजकारणाचा विटाळ करू नका, नको त्यांचं लांगुल चालन करू नका, त्याचं तेज कमी होऊ देऊ नका. आजही या देशात, या राज्यात बहुसंख्य असलेल्या हिंदूंमधला आत्मविश्वास कुठेतरी ढळला आहे, तो वाढवा, ते नक्कीच तुम्हाला सत्ता मिळवून देतील. बोकड दाढीवाली जाळीदार टोपी तुमची कधीच नव्हती आणि ती तुमची कधी होणार देखील नाही. या विषयातलं राजकारण हे इथंच आपण संपूया, कारण खरी गंमत तर पुढे आहे. गुगलवर हदीसमधला जो भाग आहे त्याला आयती म्हणू आपण, त्या सापडतात, ज्यात पैगंबराच्या विवाहासंदर्भातली सविस्तर माहिती लिहिलेली आहे. ज्यांना गुगल सर्च इंजिन वापरता येतं ते कुणीही या सो कॉल्ड महापुरुषाचं चारित्र्य तपासू शकतं. जाकीर नाईकसारखा यांच्या गळ्यातला ताईत खुद्द हेच बोलून गेलाय.
Can I throw some light on that? If you read the hadith in Bukhari which says that Hazrat Aisha, may Allah be pleased with her, she was married to the Prophet at the age of 6 and the marriage was consummated at the age of 9. So based on this again, what I believe that the hadith is authentic and even the age of 6 and 9 is authentic. And how to justify that? When I was in the medical college, I passed in 1991, and in the 80s, we were taught in the medical college that a lady, she reaches puberty and adulthood, maturity, at the age of approximately, in India, it is about 13 to 14, 15. In America, it's about 12 to 13. And the age factor of the puberty keeps on changing depending upon the atmosphere, depending upon the surrounding, depending upon the diet, depending upon the climate. Today, medical science tells us that closer to the equator, the age of puberty is earlier. This is one point of it. And today, after science advanced, we have come to know that because of the change in the atmosphere and the surrounding and the diet itself, Today, in America, as well as in India, there are cases in which there are sisters, mashallah, girls, at the age of 10, they reach puberty. They start having menstrual cycle. And today medical science tells us that if any lady starts the menstrual cycle at the age of 10, it is nothing unique. It's quite common. Though the age of menstruation today has become a bit less, approximately 12, 13, 14. But even if a girl starts menstruating at the age of 10, even 9, it's nothing to be alarmed of. If the age of menstruation is below the age of 9, then there is a concern. So based on this scientific fact that we have come to know today, according to the Islamic Sharia, moment a lady reaches puberty and a gent reaches puberty, they can marry.
Google search केल्यावर जे इस्लामिक पुस्तकं ज्यांना हदीस म्हटलं जातं त्यांचे दाखले समोर येतात. स्क्रीनवर दाखवतोय ते वाचा. या सगळ्यांमधून सामान्य माणूस त्याला जे समजायचं आहे ते तो समजून घेतो, पण यावर कोणी जाहीर वाच्यता केली तर त्याला मारण्याचा फतवा निघतो. किंवा जहालत की हदे पार कर चुका इम्तियाज जलील, ज्याच्या नावातच तो जलील झालेला आहे, जलील म्हणजे अपमानित, तर हा जन्मताच अपमानित माणूस महंत रामगिरी महाराजांना भगव्या कफनीतला मवाली म्हणतोय. गुन्हा तर या जलीलवर दाखल करायला हवा पोलिसांनी. हिंदूंचा उपमर्द झाला की आमच्या एका महाराजांबद्दल बोललाय तो. मुख्यमंत्र्यांनी तर जाहीर मंचावर सांगितलं की आमच्या संतांच्या केसालाही धक्का लागू दिला जाणार नाही. जे एकनाथ शिंदेनं उमगलंय की आता एखाद्या बेईमान प्राण्याला किती हाडकं टाका, पण ते एखाद्या दिवशी उलटून तुमच्यावरच भुंकणार आहेत. त्यामुळे जिसका साथ उसकाही विकास हे तत्व आता अवलंबायला हवं आहे. लांगुल चालन खूप झालं, आता बस. जाकीर नाईक सारख्यानं स्पष्ट केलं आहे, तुमच्या धार्मिक पुस्तकांमध्ये छापलेलं आहे, गुगलवर सापडतं आहे, मग तेच एखादा हिंदू जाहीररित्या बोलला तर तुमच्या बदफैलीपणावरचा टवका निघतो काय, खपली निघते जखमेवरची? मग हे बोलणारा भगव्या कफनीतला मवाली ठरतो. मग याचा पुनरुच्चार करणारे माझ्यासारखे असंख्य हिंदू आहेत मवाली. होय,आम्ही हिंदू मवाली आहोत, मवाली आहोत आम्ही. हे छाती ठोकपणे सांगायला लागतंय, कारण जिथं हा हरिणाम सप्ताह होता त्या वैजापुरातल्या वक्तव्याचे पडसाद नंतर नाशिक नगर, संभाजीनगर अशा सगळ्याच मुस्लिम बहुल पट्ट्यात कसे बरं उमटतात लगेच. शुक्रवारच्या नमाजनंतर एक प्रार्थना कित्येक मशिदीत म्हटली जाते, जिला एक विशिष्ट नाव आहे, आता मला आठवत नाही आहे, ज्या धर्मासाठी जिहाद करायला तयार राहण्याचं आवाहन केलं जातं. आणि मग या प्रार्थनेनंतरच गावागावात हिंसाचार भडकतात. आजवरचा इतिहास तपासून बघा, जुम्म्याच्या नमाजीनंतरच हे शांतिदूत रस्त्यावर उतरलेले आपण परवाही पाहिले, त्याच्या आधीही पाहिले, तसे हे परवा पाहिले.
नाशकातल्या सकल हिंदू समाजानं बांगलादेशात जो काही हिंदूंवर अत्याचार झाला आहे त्याच्या निषेधार्थ एक मोर्चा काढला. तर त्यावर मुसलमानांच्या घरांच्या छतावरून दगडांचा मारा झाला. खाली आपसात भिडलेल्या हिंदू मुस्लिमांच्या मध्ये दंगल झाली. हे मोठ्या प्रमाणात छतावर गच्चीवर साठवलेले दगड या शांतिदूतांचे मनसुबे उघड करतात. जो प्रकार दिल्ली दंगलीत घडला, जो उत्तर प्रदेशात घडला, तोच प्रकार नाशिकसारख्या मराठमोळ्या शहरातल्या एका मोहल्ल्यात घडतो. यावरून अंदाज लावा की हे शांतिदूत किती तयारीत बसलेत, घात लावून बसलेत, किती मोठी आणि दूरदृष्टीनं आखलेली योजना आहे. एखाद्या मोठ्या प्रमाणातले दगड हे काय एका रात्रीत जमा केलेले असतात? एका रात्रीत जमा होतात एवढे दगड? मुसलमान तरुण आणि पुरुष हे त्या मोहल्ल्यात एका बाजूला उभे असताना हिंदूंच्या मोर्चावर नेम धरून छतावरून दगड फेकणाऱ्या त्या महिलेला धर्म नसतो का हो? त्यांनी भिरकावलेला दगड ज्या हिंदू तरुणाच्या वर्मी बसतो त्याच्या कपाळातून वाहणाऱ्या रक्ताला किंमत नसते. महंत ramgiri maharaj जे काय बोलले ते योग्य तेच बोललेत. आमच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांची केलेली पाठराखणी योग्यच आहे. आणि आता वेळ आहे एकतर त्या जलीलच्या वक्तव्याची खरडपट्टी काढण्याची आणि छतावरून दगड फेकून दंग्यात सहभागी होत हिंदूंची डोकी फोडणाऱ्या त्या मुसलमानी महिलांवर योग्य ती कारवाई करण्याची. महाराष्ट्रातल्या कायद्याची बूज राखायला धावणाऱ्या पोलिसांनी ज्या तत्परतेनं महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल केला ना, त्याच गतीनं या छतावरच्या बेगम बानोंनाही अटक करण्याचं धाडस दाखवावं त्यांनी. सहिष्णू सहिष्णू म्हणत सतत चेपला जाणारा हिंदू आता न्यायपालिकेत या हिंदूने या घटनांविरोधात दाद मागायला हवी. अल्पसंख्य म्हणून यांचे लाड आता बस झाले. आधी बोट दिलं पकडायला, मग खांद्यावर बसवलंय, आता हळूच तुमच्या कानातून गरम पाण्याची पिवळी धार व्हायची वाट बघताय की काय? जागे व्हा. अल्पसंख्याकांचे हक्क अधिकार सगळं मान्य आहेत, पण बहुसंख्य म्हणून हिंदूंना दगडगोट्यांचा मार खायला वाऱ्यावर सोडलेलं नाही आहे हे सुद्धा दाखवून द्या. त्यांचेही काही अधिकार आहेत, त्यांचेही हक्क आहेत. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.